नमस्कार, मी Dr Suraj Pawar, Chairman व मॅनेजिंग डायरेक्टर, कॅन्सर व robotic surgeon, Kolhapur cancer centre. Constipation आणि bleeding P R, Constipation बद्धकोष्ठता, bleeding P R, P R म्हणजे पर रेक्टम, गुदद्वाराच्या मार्गे शौचालयाच्या वेळेस ब्लड जाणे, Constipation सततचं होणे, वाढतं Constipation, ही जी लक्षणं आहेत हे गुदद्वाराच्या कॅन्सरची लक्षणं आहेत. Cancer of the rectum, cancer of the rectum जर आपण प्राथमिक स्थितीत अर्ली स्टेजमध्ये त्याचं निदान केलं आणि ट्रीटमेंट घेतली तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो. पण ही जी लक्षणं मी सांगितले आहेत, Constipation किंवा कधी कधी असं वाटतं की शौचात सारखं सारखं जावं असं, पण प्रत्यक्षात थोडीशीच होते, आणि ब्लड थ्रू रेक्टम, शौचाच्या मार्गे म्हणजे गुदद्वाराच्या मार्गे ब्लिडिंग होणे, ही लक्षणं आढळली तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे. आणि तपासण्या अतिशय सोप्या आहेत. पर रेक्टल एक्झामिनेशन, Colonoscopy किंवा दुर्बीण घालून ते बघितलं जाऊ शकतं, त्याचं बायोप्सी घेतली जाऊ शकते, सी टी स्कॅन आणि बाकीच्या काही टेस्ट आहेत. ह्या साध्या टेस्टने आपण त्याचं निदान करू शकतो. अर्ली स्टेजमध्ये गुदद्वाराचा कॅन्सर असेल तर ऑपरेशनने हा आजार पूर्णपणे बरा सुद्धा होऊ शकतो. थोडं मिडल स्टेज असेल तर त्याला ऑपरेशनच्या अगोदर रेडिएशन, किमो रेडिएशनचं कॉम्बिनेशन देऊन तो ट्युमर कमी करून नंतर ऑपरेशन केलं जातं. खूपच ॲडव्हान्स म्हणजे पसरला असेल सगळं बॉडीमध्ये, लिव्हरमध्ये, इकडे तिकडे, तर मात्र मग आपल्याला पॅलिएटिव्ह थेरपी घ्यावी लागते. म्हणजे पूर्णपणे क्युअर जर होत नसेल तर किमोथेरपी किंवा इतर मार्गाने आपण त्यांची जी लक्षणं आहेत ते कमी करून पेशंटला रिलीफ जेवढा मिळेल, क्वालिटी ऑफ लाईफ कशी वाढवता येईल ह्याचं बघू शकतो. अर्ली स्टेजमध्ये पूर्वी कसं हे ऑपरेशन्स पोटाची चिरफाड करून ओपन पद्धतीने केली जायची. आता हल्ली मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी म्हणजे लॅप्रोस्कोपी किंवा रोबोटिक सर्जरी ह्या पद्धतीने हे ऑपरेशन केले जातात. त्यामुळे खूप मोठं कट घ्यावं लागत नाही, पोट फाडावं जास्त मोठ्या प्रमाणात लागत नाही आणि मुळासकट तो आजार काढून त्याच्या आजूबाजूचे लिम्फ नोड्स, ग्लँड्स हे सगळे क्लिअर करून आपण उरलेली मोठी आतडी खाली रेक्टमचा उरलेला भाग किंवा एनल कॅनल इथे ते जोडू शकतो आणि गुदद्वार म्हणजे खालचा जो ओपनिंग जो आहे एनल कॅनल ते वाचवून आपण त्याची शौचाची जागा, टॉयलेटची जागा वाचवू शकतो. अगदी खूप लोअर कॅन्सर असेल की गुदद्वाराचं जे ओपनिंग आहे, एनल कॅनल जे म्हणतो आपण, त्याच्या खूप जवळ असेल आणि ती गुदद्वाराची जागा जर वाचवता येत नसेल तर आपल्याला पूर्ण तो भाग काढावा लागतो, ज्याला ॲबडॉमिनो पेरिनियल रिसेक्शन असं म्हणतो, ए पी आर, म्हणजे पूर्ण संडासचा मार्ग काढला जातो, पूर्ण ट्युमर सकट आजूबाजूचे अवधानं काढले जातात, लिम्फ नोड्स, आणि इथून वरून सं शौचाचा मार्ग केला जाऊ शकतो.
तर इथून वरून शौचाचा मार्ग केला तरी त्याला घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. तुम्ही नॉर्मल लाईफ जगू शकता. त्यामुळे मला इथून वरून मार्ग नको आहे म्हणून बरेचसे पेशंट घाबरून ट्रीटमेंट घेत नाहीत किंवा मग उशिरा येतात. तर तसं अजिबात करून चालणार नाही, कारण कॅन्सरची ग्रोथ होत असते आणि आपण जर वेट केलं तर ते नंतर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे अर्ली स्टेजमध्ये ट्युमर जर वरती असेल, गुदद्वारापासून एनल कॅनलपासून लांब असेल, तर डेफिनेटली आपण एनल कॅनल तिथलं ओपनिंग वाचवू शकतो आणि उरलेली आतडी तिथे खाली जॉईन करू शकतो. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप ॲडव्हान्स टेक्निक्स आलेल्या आहेत. हाताने टाके घ्यायच्या ऐवजी आम्ही सर्क्युलर स्टेपलर्स वापरतो. दुर्बिणीने हे ऑपरेशन होतं, लॅप्रोस्कोपिक रोबोटिक पद्धतीने हे ऑपरेशन होतं आणि ह्याचे सक्सेस रेट्स खूप चांगले आहेत. त्यामुळे अर्ली स्टेजमध्ये त्याचं निदान होणं खूप गरजेचं आहे. मी जी लक्षणं सांगितलीत, Constipation किंवा फ्रिक्वेन इन्क्रीज फ्रिक्वेन्सी ऑफ स्टूल्स आणि ब्लिडिंग पी आर म्हणजे रक्त जाणे, ही लक्षणं आढळली तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ताबडतोब डॉक्टरांकडे जाऊन त्याचं निदान करून घेणं गरजेचं आहे, कारण अर्ली स्टेजमध्ये हा कॅन्सर जर झाला तर त्याचं डायग्नोसिस जर झालं तर योग्य त्या ट्रीटमेंटने हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो.